नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आळस आपल्याला मोहक वाटू शकतो, पण समाधान मात्र काम केल्यानेच मिळते. तर स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शनिवार, शिवाय अमावास्यासुद्धा आहे. आणि शनिवार आणि अमावास्या असल्यामुळे मी हळदीचं लेपन करते. तर इकडे घेतलेलं आहे गोमूत्र, हळद, गुलाब पाणी आणि चंदन पावडर. तर असं घेतलेलं आहे. तुम्ही फक्त गोमूत्र आणि हळद जरी घेतली तरी चालेल, बाकीच्या वस्तू तुमच्याकडे असतील तरी वापरल्या तरी चालतील, पण गोमूत्र आणि हळद ही हवीच जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा. तर हळदीचं लेपन करण्यासाठी हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जो माझा मेन उंबरा आहे तो छान असा ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि मग चमच्याच्या साहाय्याने मी उंबऱ्याला संपूर्ण असं छान लेपन करून घेतलेलं आहे. अमावास्या, पौर्णिमा, शनिवारी हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. यामुळं काय होतं, एकतर जेव्हा आपण हळदीचं लेपन आणि उंबऱ्याची पूजा करतो तेव्हा मनाला समाधान तर वाटतंच, पण खूप छान वाटतं. बघितल्यानंतर खरंच खूप एकदम मस्त वाटतं. आणि दुसरी गोष्ट याची अशी आहे की आजकाल कसे लोकं भरकटल्यासारखे वागत असतात, कोणाचं कोणाला चांगलं झालेलं आवडत नसतं. लोकांना फक्त पुढे कोणी आपल्या पुढे कोणी जायला नको असा लोकांचा ग्रह असतो. आता कसं असतं, प्रत्येकाला काही ना काहीतरी टेन्शन असतंच, पण काहींना वाटतं की आपल्याला जास्त आहे, समोरच्या व्यक्तीला अजिबातच नाही, तो किती खुश आहे. पण असा जगात कुठलाही व्यक्ती नाही आहे की त्याला टेन्शन नाही. काही लोकं दाखवतात आणि काही लोकं दाखवत नाहीत, एवढाच फरक असतो. पण लोकं समजून घेत नाहीत आणि मग काय ना काहीतरी उचापती करत असतात, करणीच्या बाधा वगैरे करत असतात, अंगारं फुकणं, लिंबू फेकणं, घरी आल्यानंतर काही ना काहीतरी टाकून जाणं, अशा पद्धतीनं करत असतात. म्हणजे याआधी मला भरपूर असे अनुभव आलेले आहेत. म्हणून जेव्हा मी सोफा वगैरे पुढे ओढते तर त्याच्या पाठीमागे लिंबू वगैरे पडलेला असायचा, तर त्यासाठी मग मी हे सगळं पहिल्यापासून करतच आले. आत्ता तसं काय होत नाही, पण पहिला खूप असं व्हायचं. तर जेव्हा आपण हे हळदीचं लेपन करतो तर जेव्हा आपल्यावरती वाईट बाधा कोणी करतं किंवा वाईट नजर आपल्या घरावरती कोण टाकत असेल तर ती शक्ती आपल्या ह्या हळदीच्या लेपनामुळे आपल्या घरामध्ये एंट्री करत नाही.
तर हा पहिला मूळ मुद्दा. आणि अशा पद्धतीने मी लेपन केलेलं आहे आणि मग पिवळ्या कलरची रांगोळी पसरवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मग लाल कलरची रांगोळीची साच्याने डिझाईन जे आहे ते करत आहे मी. पिवळ्या कलरवरती काय होतं, लाल कलरची डिझाईन आहे ना खूप छान आणि उठून दिसते. आणि आपल्याला घराची आपल्या नजर काढायची असेल तर आपण काय करतो, अमावास्याला म्हणजे नारळ फोडतोच अमावास्याला आपण, आणि तुकडे छोटे छोटे करून आपण साखर आणि खोबऱ्याचा तुकडा सगळ्यांना वाटत असतो. तर काही लोकं घेतात, काही लोकं घेत नाहीत. तर काहींच्या मनात शंका येते, तर अशा प्रकारच्या शंका येऊ नयेत म्हणून आपण काय करायचं, नारळ घ्यायचा, त्याच्यावरती कापूर पेटवायचा आणि तो संपूर्ण घरामध्ये आपल्या फिरवायचा, म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवून आपण जेव्हा दरवाजामध्ये येतो तर आपल्या दरवाजामध्ये उंबऱ्यापासून वरची जी चौकट आहे तर तिथून तिथपर्यंत तीन वेळा आपण काय करायचं, उतरवायचं. आता मी पुढे ते दाखवेनच तुम्हाला. आणि मग तो नारळ तीन तिकटीवरती जाऊन जोरात फोडायचा. तो नारळ उचलायचा नाही किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडला तरी चालेल. तर इकडे मी रांगोळी काढून झालेली आहे आणि आता दिवे लावलेत. जे दिवाळीमध्ये माझ्याकडे मी आणले होते दिवे, तर तेच दिवे मी इकडे बाहेर लावलेले आहेत आणि फूलसुद्धा वाहिले. आता उंबऱ्याला आपल्या हळदी कुंकू हे सुद्धा मी लावून घेते आणि जिथे दिवा ठेवला आहे तर तिथे अक्षदासुद्धा वाहते. तर जेव्हा आपण उंबऱ्याची पूजा करतो तर तुम्हाला आरती करून जर ओवाळायचं असेल तर तुम्ही ओवाळू शकता, पण आपल्याकडे धूपदाणी जर असेल तर त्याच्यामध्ये आपण कापूर ठेवायचा आणि कापरावरती तुम्ही लवंगा, ज्या लक्ष्मीला फार प्रिय आहेत लवंगा, तर त्या लवंगा तुम्ही पाच ठेवू शकता, सात ठेवू शकता, नऊ ठेवू शकता किंवा अकरासुद्धा ठेवू शकता. तर मी इकडे अकरा घेतलेले आहेत आणि कापूर माझ्याकडे भीमसेन कापूर आहे तर आहे म्हणून मी घेतला आहे. जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर त्याच्यातल्या तुम्ही दोन किंवा पाच वड्या घेतल्या तरी हरकत नाही. तर मी इकडे माझ्याकडे भीमसेन कापूर आहे तर त्या कापरावरती सगळ्या लवंगा मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि मग पेटवलेलं आहे आणि मग त्यानेच बाहेर मी उंबरा जो आहे तो छान असा ओवाळत आहे, ओवाळून मी नमस्कार करत आहे. तर अशा पद्धतीने माझी उंबऱ्याची पूजा जी आहे ती झालेली आहे.
बऱ्याच बरेच लोक उंबऱ्याची पूजा करतात. प्रत्येकाची वेगळी वेगळी पूजा असते आणि प्रत्येकाचं त्याच्याप्रती जे म्हणणं असतं ते सुद्धा वेगळं वेगळं असतं. तर मी माझं म्हणणं इथे मांडलेलं आहे आणि आपली पूजा छान झालेली आहे बघा इकडे. तर आता जो नारळ मोरे साहेबांना मी संपूर्ण घरामध्ये ओ फिरवायला सांगितला. आता हा नारळ जो असतो तो पुरुषानेच करायचा असतो, मग आपले मिस्टर असो किंवा मुलगा असो, तो संपूर्ण घरामध्ये फिरवून बाहेर टाकायला जात आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.